नमस्कार, मी पूजा, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे sakharechi ghathi. Gudi Padwa special आहे. एक गुढीपाडव्याला आपण ही साखरेची माळ म्हणतो, sakharechi ghathi म्हणतो, ही आपण लावतो अगदी सोप्या पद्धतीने, मार्केट जशी घरच्या घरी. चला तर रेसिपी स्टार्ट करूया. इथे मी गाठी बनवण्यासाठी बघा मोल्ड घेतलेले आहेत, म्हणजे मी ह्या पंत्या असतात आपल्या दिवाळीला भेटतात त्याची घेतलेल्या आहेत. व्यवस्थित धुवून घ्यायच्या. असे घाटीचे मोल्ड पण भेटतात, विदाऊट घाटीच्या मोल्डने पण तुम्ही बनवू शकता. बघा आता हा नायलॉनचा दोरा आहे, तो आपण असा सेट करून घ्यायचा आहे. आधीच आधीच ही प्रोसेस सगळी आधीच करून ठेवायची, नंतर आपण घाटी बनवताना गडबड होते. तुम्ही पाहू शकता बघा, किंवा तुम्ही अशा तुमच्याकडे चॉकलेटचा मोल्ड असतील असे, याच्यामध्ये पण तुम्ही घाटी बनवू शकता. वेगवेगळ्या डिझाईनचे फ्लावर्स असतात किंवा एक समान बी फ्लावर्स भेटतात, त्याच्यामध्ये पण असं आपण दोरा सेट करून घेऊया आधीच. चला आता आपण स्टार्ट करूया घाटी बनवायला. त्याच्यासाठी मी इथं एक कप साखर घेतली, म्हणजे पाव किलो क साखरमध्ये चार घाटी इझिली बनतात. पातेल्यामध्ये साखर टाकायची, जास्त पाणी टाकायचं नाही, साखर भिजेल एवढंच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता बघा, आपली साखर पूर्णपणे भिजली पाहिजे एवढंच आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि पातेलं घेताना थोडंसं जाड बूड असतं त्याला, ते पातेलं घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला एकदम याचा घट्ट पाक बनवायचा आहे आणि त्याला मिक्स करत राहायचं. बघा अशा प्रकारे आपल्याला एकदम घट्ट पाक बनवून घेणार आहोत आपण. बघा अशा प्रकारे आपल्याला पाक चेक करायचा आहे. एका डिशमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचा की गोळ्या गोळी बनत आहे की नाही. बघा तुम्ही आता बघा मी कशा प्रकारे करत आहे. थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकत आहे, आपली गोळी बनत आहे. तर आपला पाक बनवून रेडी आहे. पाक बनवून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं इनो ॲड करायचं आहे. अर्धा टेबलस्पूनपेक्षा कमी आपण इनो ॲड करणार आहोत. बघा इनो ॲड केल्यानंतर ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे. तुम्ही पाहू शकता बघा एकदम छान प्रकारे एक अर्धा सेकंदच आपल्याला हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि घाटीच्या मोल्डमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. हे करताना फास्ट टाकायचं कारण साखर घट्ट होते, एकदम फास्ट घट्ट होते. बघा तुम्ही पाहू शकता एकदम छान प्रकारे आपलं हे सगळं साखर त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आपल्याला, पूर्णपणे मोल्ड भरून घ्यायचे आहेत जसे व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्याप्रमाणे. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी आपली घाटी बनवून रेडी होते, एकदम मार्केटला भेटते अशी खुसखुशीत बनते. तुम्ही पाहू शकता. आता ही आपल्याला घाटी सेट होऊन द्यायची आहे. पाच ते पाच मिनटं लागतात सेट व्हायला जास्तीत जास्त. बघा इथं आपली आता पाच मिनटं झालेली आहेत. बघा इझिली निघते खाल, कारण इझी का निघते तर खालच्या साईडला आपण तूप लावलेलं असतं मोल्डला, आधीच लावून ठेवलेलं होतं मी, त्यामुळे बघा इझिली आपली ही घाटी साईडला निघते. पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे आपली ही डिझाईन पण बनलेली आहे.
एकदम दिसायला पण छान दिसत आहे. तुम्ही अभी विदाऊट मोल्डची पण बनवू शकता. प्लेटमध्ये सिंपल दोरा ठेवून तुम्ही त्याच्यावर साखरेचं हे आपण जे पाक बनवतो ते टाकू शकता. तुम्ही पाहू शकता बघा, एकदम छान प्रकारे प्रकारे ही आपली गुढीपाडवा स्पेशल घाटी बनलेली आहे. बघा एकदम मस्त आकार आणि डिझाईन एवढी छान वाटत आहे, असं वाटत नाही की आपण घरी बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता बघा एकदम मस्त. इथे मी येलो कलरची बनवलेली आहे ह्या मोल्डमध्ये. सेम प्रोसेस करून तुम्ही पाहू शकता. ही पण इझिली निघते, फक्त मी याच्यामध्ये येलो कलर ॲड केला आहे. जसं सुरुवातीला मी केला आहे तसंच आपल्याला पाक बनवायचा आहे. एकदम छान अशी ही पण वेगवेगळ्या फ्लावर्सची घाटी बनवून रेडी आहे, एकदम सोपी आणि मस्त. आता मी ही सेकंड घाटी ज्या आपण फर्स्ट डिझाईन बनवली तीच फक्त येलो कलर बनवणार आहोत. बघा सेम मी प्रोसेस करून पाक बनवून घेतलेला आहे, फक्त येलो कलर ॲड केलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम येलो कलर पण एवढा छान दिसतो. तुम्हाला ज्या कलरच्या हव्यात त्या तुम्ही कलरच्या घाटी बनवू शकता. एकदम मस्त अशा बघा, एकदम खायला छान लागतात, असं वाटत नाही आपण घरी बनवलेले आहेत. हिला पण आपण पाच मिनटं सेट होऊ द्यायचं आहे आणि नंतरच काढायचं आहे. बघा इझिली निघते. सेम आपण जशी फर्स्ट बनवली तशीच आपली ही येलो कलरची घाटी पण बनवून रेडी आहे. एकदम छान प्रकारे ह्या घाटी कमीत कमी वेळेमध्ये बनतात. नक्की ट्राय करून बघा. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बघा एकदम छान बनलेलं आहे. बघा अशा प्रकारे मी चार घाटी बनवलेल्या आहेत. पाव किलोमध्ये चार घाटी इझिली बनतात. नक्की ट्राय करून बघा ही गुढीपाडवा स्पेशल घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने sakharechi ghathi. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.